अकोला ग्रामीण पत्रकार संघाच्या जिल्हा बैठकीचं आयोजन 4 जानेवारीला, सर्व पदाधिकाऱ्यांनी उपस्थित राहावे, प्रदेशाध्यक्ष गजानन वाघमारे. ग्रामीण पत्रकार संघ अकोला जिल्ह्याची बैठक 4 जानेवारी 2025 रोजी आयोजित करण्यात आली आहे. ग्रामीण पत्रकार संघाचे बुलढाणा जिल्ह्याचे अध्यक्ष प्रमोदजी देशमुख यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित केली आहे. या रौप्य महोत्सवी सभेला प्रमुख अतिथी प्रदेशाध्यक्ष गजानन वाघमारे व राज्य सचिव राजेश डांगटे यांची उपस्थिती राहणार आहे. त्यामुळे संघटनेच्या सर्व सदस्य मंडळींनी आणि पदाधिकाऱ्यांनी या बैठकीला आवर्जून उपस्थित राहावे, असं आवाहन संघटनेचे प्रदेशाध्यक्ष गजानन वाघमारे तसेच जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट नरेंद्र बेलसरे यांनी यावेळी केलंय. सभेमध्ये खालील विषय घेण्यात येणार आहेत, ते याप्रमाणे: ग्रामीण पत्रकार संघ अकोला जिल्ह्याच्या वतीनं रौप्य महोत्सवी वर्ष साजरं करणं, ग्रामीण पत्रकार संघाच्या पुढील कार्यक्रमांमध्ये नियोजन करणं, पत्रकारांच्या समस्यांबाबत चर्चा विनिमय, ग्रामीण पत्रकार संघाचे राज्य अधिवेशन आयोजन. या महत्त्वपूर्ण सभेला अकोला जिल्ह्यातील सर्व तालुका अध्यक्षांनी आपल्या संपूर्ण कार्यकारिणीसह सहभागी व्हावे, असे कळकळीचं आवाहन देखील यावेळी संघटनेचे प्रदेशाध्यक्ष गजानन वाघमारे, जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट नरेंद्रजी बेलसरे यांनी केले. ही बैठक खोडे प्रतिष्ठान, दानापूर, तालुका तेल्हारा इथं आयोजित करण्यात आली आहे. या बैठकीची वेळ शनिवार दिनांक 4 जानेवारी 2025 अशी ठरवण्यात आली आहे. या बैठकीला ग्रामीण पत्रकार संघाच्या सर्व सदस्य मंडळींनी, तालुका अध्यक्षांनी आणि सर्व पदाधिकाऱ्यांनी आपल्या सर्व कार्यकर्त्यांचं उपस्थित राहणं अत्यंत महत्त्वाचं आहे, असं संघटनेचे प्रदेशाध्यक्ष गजाननराव वाघमारे आणि जिल्हाध्यक्ष नरेंद्र बेलसरे आणि ग्रामीण पत्रकार संघाचे तालुका अध्यक्ष महादेव वानखडे, ग्रामीण पत्रकार संघ तेल्हारा इत्यादींनी केलंय. महादेवराव वानखडे यांनी स्नेहभोजनाचं आयोजन केलंय. भोजनाची वेळ 12 ते 1 अशी ठेवण्यात आली आहे. सर्व तालुका अध्यक्ष, संपूर्ण तालुका कार्यकारिणी, सर्व जिल्हा पदाधिकारी, जिल्ह्यातील सर्व राज्य पदाधिकारी या सर्वांनी उपस्थित राहावे, असे आवाहन प्रदेश प्रवक्ते अनंत गावंडे यांनी केलंय. प्रतिनिधी प्रदीप गावंडे, अकोला जिल्हा प्रतिनिधी, Dhumakul Maharashtra News network.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.